इचलकरंजीतील प्रियदर्शनी कॉलनीत गटारीचं बांधकाम सुरू आहे. या ठिकाणी रस्त्याकडेला असलेल्या जुन्या झाडाच्या बुंध्याजवळच चर काढल्यानं झाड कोसळलं. जवळच असलेल्या चारचाकी गाडीवर आणि घरावर हे झाड पडून गाडीचं मोठं नुकसान झालंय. नेहमीच वर्दळ असलेल्या या मार्गावर रात्री झाड कोसळल्यानं जीवितहानी टळली. इचलकरंजीतील प्रियदर्शनी कॉलनीत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं गटारी बांधण्याचं काम सुरू आहे. दरम्यान रस्त्याकडेच्या जुन्या झाडाच्या परिसरात जमीन ठिसूळ आहे, त्यामुळं मोठी चर काढल्यास झाडाला धोका संभवत असल्यानं झाडाजवळ मर्यादित चर काढावी अशी पूर्वसूचना यावेळी नागरिकांनी दिली होती. तरीही ठेकेदारानं जेसीबीच्या साहाय्यानं मोठी चर काढली. त्यातच रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळं या चरीमध्ये पाणी साचून राहिल्यानं जुनं झाड कोसळलं. ते झाड रस्त्यावर असलेल्या अभिजित बडवे यांच्या चारचाकी गाडीवर आणि ईश्वर गुंदेजा यांच्या घरावर पडलं. रात्रीतून झाड पडल्याचा मोठा आवाज झाल्यानं नागरिक जागे झाले. सुदैवानं या घटनेत जीवितहानी झाली नाही, मात्र चार चाकीचं मोठं नुकसान झालंय. महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी दुसऱ्या दिवशी येऊन रस्त्यामध्ये पडलेलं हे झाड बाजूला करेपर्यंत या मार्गावरील वाहतूक ठप्प होती. दोन तासांनी झाड बाजूला केल्यावर वाहतूक पूर्ववत सुरू झाली.